नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खुद कृषी मंत्री धनजयं मुंढे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. जर तुम्ही Beed जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची अपडेट आहे. या ठिकाणी खरीप पीक विमा 2023चा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनजयं मुंढे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, धनजयं मुंढे खरीप हंगाम सन 2023मध्ये पावसाच्या खंडाने नुकसान झालेल्या व पहिल्या टप्प्यात अग्रिम न मिळालेल्या Beed जिल्ह्यातील 1,11,601 शेतकऱ्यांना अग्रिमचा 76 कोटी 27 लाख रुपये इतका दुसरा टप्पा मंजूर करण्यात आला असून याचे वितरण थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यास सुरुवात झाली आहे. याआधी पहिल्या टप्प्यात जिल्ह्यात 241 कोटीचे वितरण 99% पूर्ण झाले असल्याची या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, Beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील 76.27 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा कंपनीने खरीप हंगाम सन 2023मधील नुकसानीच्या मदतीपोटी अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्यात केलेले या ठिकाणी 76.27 कोटी मंजूर. पहिल्या टप्प्यात अग्रिम विम्यापोटी 241 कोटीचे वितरण पूर्ण झालेले आहे. अशा प्रकारे आता Beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप पीक विमा 2023चा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.